श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने आलेल्या नेवासा शहरात आलेल्या अक्षदा कलशाची शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रा मिरवणुकीचे श्रीराम भक्तांनी उत्स्फूर्त स्वागत केले. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या व विश्व हिंदू परिषद उपखंड नेवासा, रामराज्य उत्सव समिती नेवासा यांच्या वतीने श्रीराम अक्षदा कलश शोभायात्रा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. नेवासा येथील मळगंगा देवी मंदिरापासून श्रीराम अक्षदा कलश मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. सजवण्यात आलेल्या रथामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांची प्रतिमा दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. या अक्षदा कलशाचे सद्गुरू नारायण गिरीजी महाराज आश्रमाचे महंत ह.भ.प. उद्धवजी महाराज मंडलिक, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत श्री रमेशानंद गिरिजा महाराज, मध्यमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री दादाजी वेदक, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, इंजिनियर सुनील वाघ, भाजपाचे श्रीकांत नळकाडे, शहराध्यक्ष मनोज पारखे, ह.भ.प. साधनाताई मुळे, विहिपच्या अमृता नळकांडे, पूजाताई लष्करे, प्रशांत बहिरट, प्रशांत मापारी, राजेश उपाध्ये, आकाश गायकवाड, यश कदम यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. कलश शोभायात्रा मिरवणुकीत प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण, हनुमंतराय यांची वेशभूषा केलेले बालके सर्वांचे आकर्षण ठरले होते. तर भगवे ध्वज हातात घेऊन सुवासिनी, युवक, युवती, श्रीराम भक्त या मिरवणुकीत विश्व हिंदू परिषद, बजरंग दल पदाधिकारी, रामराज्य उत्सव समिती, सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्यासह हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीचा समारोप श्रीराम मंदिरामध्ये झाला. अक्षदा कलशाचे हजारो भाविकांनी दर्शन घेतले. यावेळी सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करत महाआरती करण्यात आली. यावेळी महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज, ह.भ.प. रामनाथ महाराज पवार, बालब्रह्मचारी विश्वनाथ गिरीजी महाराज, नंदकिशोर महाराज खरात, गहिनीनाथ महाराज आढाव, अंकुश महाराज जगताप, भगवान महाराज DK, Ganpat Maharaj Garule यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.